आता भगवत बुद्धी, बुद्धीच भगवत बुद्धी, आणि त्या बुद्धीने पुन्हा जप केला. महाभारताचं युद्ध संपलं, राज्याभिषेक झाला आणि दुसऱ्या दिवशी धर्मराजाने विचार केला, भगवंताचे आपल्यावर काय उपकार आहे. आज भगवान परमात्म्याकडे जाऊ आणि भगवंताच्या केलेल्या उपकाराचं स्मरण आपण करू. निदान उपकारातून उत्तीर्ण होता येणार नाही, पण चला दर्शन घेऊ. धर्मराजे निघाले, भगवंताच्या महालात आले, पहारेकरी होते, दूर झाले. धर्मराजाने आत प्रवेश केला आणि पाहिलं भगवंताकडे, आश्चर्यच वाटलं. भगवान परमात्मा ध्यानस्थ. आश्चर्य असं वाटलं धर्मराजाला, अरे ज्या योगियाने परमात्म्याचं ध्यान करावं, ज्या जपीतपीने भगवंताचं ध्यान करावं, ज्या ज्ञानयोग्याने भगवंताचं ध्यान करावं, ज्या भक्ताने भगवंताचं ध्यान करावं, हा कोणाचं ध्यान करतो? साष्टांग प्रणिपात केला, भगवंताने दृष्टी उघडली. धर्मराजाने हात जोडले, देवा एक विचारू? विचार. देवा माझी लायकी नसेल विचारण्याची, पण मी शरण आलेलो आहे, विचार. देवा आम्ही तुझं चिंतन करावं हे बरोबर दिसतं. आम्ही मांडी घालावी, ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी आनंद, हे बरोबर आहे. तुम्ही कोणाचं ध्यान करता? भगवंताने दिलेलं उत्तर असं आहे, धर्मा, रणांगणावरती भीष्माचार्य शरपंजरी पडलेले आहेत आणि ते माझं ध्यान करतात. इथे माझा मुद्दा आहे. भीष्माचार्य बोलत होते, जो भगवान परमात्मा चराचराला व्यापून आहे त्याला माझा नमस्कार असतो. जो जीवाची परमगती आहे त्या परमात्म्याला माझा नमस्कार असतो. आणि स्तुती करता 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 ते फक्त एवढं म्हणत होते, नमस्ते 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 नमस्ते. आठव नाठव गेले भावा भाव, जाणीव नेणीव भगवंती नाही, तरी पण हरी उच्चारणी. त्याही स्थितीत उच्चार चालू असतो. सांगू का? असं ज्यावेळेस चिंतन होईल त्यावेळेस त्याचं ध्यान परमात्मा करतो. विठ्ठल. त्याचं ध्यान मी कोणाचं? भीष्माचार्य. देवा, तुम्ही त्यांचं ध्यान करता, पण ती शरपंजरी आहे. एक काटा खुडला तर काय यातना होतात. नखशिखांत बाण शिरलेले. देवा, भगवंताने सांगितलं, अरे मी भीष्माचं ध्यान केलं त्याच क्षणी तिथे अमृताचा वर्षाव झाला आणि भीष्माचार्याला यातनाच नाही. धर्मा, तुझ्या मनामध्ये काही शंका आहे आणि त्या शंकांची निवृत्ती करायची असेल तर आपल्याला भीष्माचार्याकडे जायचे. तिथे शांती पर्व आहे. शांती पर्वाची साधारणपणे 1000 पानं आहे. एवढं जे ज्ञान आहे हे ज्ञान भगवंताने ध्यान करून कोणाला दिलं? भीष्माचार्याला. भीष्माचार्याला का दिलं? भीष्माचार्य कोणाचे ध्यान करतात? भगवंताचं. म्हणून भगवंताने ध्यान केलं आणि हा ज्ञान वर्षाव केला. तरी सुद्धा भीष्माचार्य काय करतायत? भगवत चिंतन करतायत. आता ही जी बुद्धी आहे या बुद्धीला काय म्हणतात? हरिबुद्धी जपी तो नर दुर्लभ, वाचेशी सुलभ राम. आता जर बुद्धी भगवत रूप झाली तर त्याची स्थिती काय? रामकृष्ण नामी उन्मनी साधनी तयाशी लाभली सकल सुख. आणि या नामचिंतनामध्ये सिद्धी, बुद्धी, धर्म हरिपाठी आले. आणि या नामचिंतनाने रामकृष्ण ठसा येणे दस दिशा आत्मा राम ज्ञानेश्वर.
माऊली.
माऊली.